न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
क्षत्रिय कुलावंतास सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री श्री श्री
संगमनेर तालुक्यातील देवगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
जय भवानी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? वंदे वंदे.
Maharashtra राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सकाळी शिवप्रतिमेची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर गावातील डॉक्टर अण्णासाहेब शिंदे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून गावामध्ये श्रमदान करून ग्राम स्वच्छता अभियान राबवले.
छत्रपती दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया. पुण्यशील माता पिता, कुलस्वामिनी पावली, धन्य माया जिजाऊही. राजमाता प्रसवली, घडविला इतिहास. संत मूर्ती प्रगटली, अवतीर्ण धरेवरी.
सायंकाळी हबप दिगंबर महाराज किकांडे यांचे सुश्राव्य जाहीर हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले. शिवमहाआरती झाल्यानंतर सर्वांना महाप्रसादाचे आयोजन शिवजयंती उत्सव समिती आणि समस्त ग्रामस्थ देवगाव यांच्या वतीने करण्यात आले.
महत्वाचा मुद्दा, time is most important in your life. माणसाच्या जीवनामध्ये वेळ महत्वाची आहे आणि समय महत्वाचा आहे. गेलेली वेळ पुन्हा मिळू शकणार नाही. आणि शेवटचा महत्वाचा विषय बोलेल, कधी हत्तीवर बसण्याची काय करामत असेल महाराज. आता लक्षात ठेवा, पुढे माझ्या राजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर. कोणत्या किल्ल्यावर? शिवनेरी किल्ल्यावर. पहिला शब्द काय? शिव, बरोबर की नाही? आणि रायगडावर राजांचं काय झालं महाराज? शेवटची अंतिम टोकाची भूमिका माझ्या राजाची आहे.
या कार्यक्रमासाठी महिलांची आणि आबालवृद्धांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. संपूर्ण परिसर छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी या घोषणेने दुमदुमून गेला होता.
क्षत्रिय कुलावंतास सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
न्यूज सुपर वन साठी दिनेश बांगर, संगमनेर.